अ, प्रभाग क्रमांक चारमध्ये सामोरं जाणं म्हणजे परत एकदा ह्याचं कारण म्हणजे माझे पक्षाचे वरिष्ठ आणि आमचे सगळे स्थानिक माझे मित्रपरिवार, सहकारी आणि नागरिक ह्यांचा आग्रह आणि गेल्या पाच वर्षामध्ये केलेल्या कामाची पोचपावती आणि ह्या त्यामुळे मला ह्या सर्वांनी जा नवीन जबाबदारी दिली की परत एकदा ह्या कामाची जबाबदारी दिली आणि म्हणून मी आज लोकांसमोर परत जातो आहे.
केंद्रामध्ये भाजप शिवसेना युतीचं सरकार आहे, राज्यामध्ये सरकार आहे आणि जिल्ह्यामध्ये चिपळूण एक विकसित शहर म्हणून पाहिलं जातं आणि या म माध्यमातूनच चिपळूणचा सर्वांगीण विकास होणं नागरिकांना अपेक्षित आहे. तर या दृष्टीने, विकासाच्या दृष्टीने आपली काय संकल्पना आहे?
नक्कीच आम्ही लोकप्रतिनिधी म्हणून ज्यावेळी जातो, बेसिक प्रश्न जे असतात रोजचे मूलभूत, त्यामध्ये आमचं काम नसतं. आमचा ॲक्च्युली धोरणात्मक निर्णय घेण्यासाठी आमचा रोल असतो. जी महिन्यातनं एकदा कॉन कौन्सिल होते, त्या कौन्सिलमध्ये जाऊन आमचे जे टीम जे जे नगरसेवक असतात, नगराध्यक्ष असतात, त्यांनी धोरणात्मक निर्णय घेणे आणि चिपळूणच्या भविष्यासाठी, कारण चिपळूणचा जे चिपळूण आज एवढं वाढत आहे त्याच्या कारणासाठी आपलं खूप पार्किंगच्या व्यवस्था असतील, पाण्याचा आता योजना चालूच आहे, अजूनसुद्धा तळी डेव्हलप करणे असतील, पर्यटन दृष्टीने चिपळूण हे सेंट्रल प्लेस आहे, तर पर्यटन दृष्टीने काय करता येईल, एखादं पर्यटनासाठी आपल्याकडे समुद्र नसेल किंवा हिल स्टेशन नसेल, पण कधीकधी आर्टिफिशियल आर्टिफिशियलसुद्धा काहीतरी आपण बनवून एखादं म्युझियम अशा गोष्टी आणण्यासाठी आपण प्रयत्न करू.
आपण स्वतः एक व्यापारी देखील आहात आणि चिपळूणला मूलतः भेड भेडसावणारा प्रश्न पाणी भरणं आणि आता शासनाने जे रेड ब्ल्यू लाईनचं जे निर्बंध टाकलेला आहे, तर आणि सरकार देखील भाजपचं आहे किंवा शासन असेल आणि लोकप्रतिनिधी म्हणून आपण त्या ठिकाणी काम करणार आहात, तर या दृष्टीने आपलं काय नियोजन असणार आहे?
नक्कीच चिपळूण कोकणातली सर्वात मोठी आर्थिक बाजारपेठ म्हणून चिपळूण ओळखलं जातं आणि त्यामध्ये ही जी समस्या पाण्याची ही खरंच गंभीर आहे आणि त्या दृष्टीने आता आपण पा पाहत असाल तर युती महायुती सरकारच्या माध्यमातूनच इथं गाळ काढायचं काम गेल्या अनेक वर्षे चालू चालू आहे. परंतु आम्ही केंद्र सरकारच्या माध्यमातून एक कायमस्वरूपी मोठं काम इथे व्हावं की नुसती वाशिष्ठी शिवनदी नव्हे तर पुढे जी जगबुडी नदी जिथे जॉईंट होते अशा भागामध्ये सुद्धा काय उपाययोजना करता येईल जेणेकरून ते खाडीचं पाणी तिथे भरून बॅक येतं आणि आपल्या भागामध्ये जास्त साठतं असं होऊ नये आणि त्यामध्ये रेड लाईन आणि ब्ल्यू लाईन कशी चिपळूणातनं जाईल ह्याच्यासाठी आम्ही प्रयत्नशील असू.
एक नगराध्यक्षपदाबाबतचा प्रश्न आहे आपल्याला की एकीकडे माजी आमदार राहिलेले रमेश कदम नगराध्यक्षासाठी निवडणूक रिंगणात आहेत आणि दुसरीकडे एक तरुण चेहरा जो शिवसेनेकडून ल निवडणूक रिंगणामध्ये आहे, तर या दृष्टीने आपलं काय प्रतिक्रिया राहील?
नाही, कसं आहे, आता त्या महाविकास आघाडीकडनं रमेशभाई हां जरी राहिल्या राहिले आहेत, ऑफकोर्स त्यांचा इतके वर्ष चिपळूणशी एक टच आहे, म्हणजे प्रत्येक घरामध्ये त्यांचा वैयक्तिक संबंध आहे, त्यामुळे त्यांच्या कार्यकर्त्यांनी त्यांना आग्रह केला उभं राहायचा, हे आपण त्यांच्या या मुलाखतीमधनं आपण पाहिलं. आणि दुसरीकडे आज आमचा महायुतीचा उमेदवार म्हणून उमेशदादा सकपाळ आहे. उमेशदादा सकपाळ गेले अनेक वर्ष चिपळूण शहराच्या राजकारणामध्ये सक्रिय आहेत आणि आमचे मित्र असले त्यामुळे आम्ही गेले पंधरा वीस वर्ष त्यांच्यासोबत फिरतोय, बसतोय. त्यामध्ये आमच्या लक्षात आलं की म्हणजे कुठचीही घटना असो, दुःखद घटना असो, एखादा अपघात असो, काही पोलीस स्टेशनला काही मॅटर झाला तो विषय असो, असे अनेकमध्ये उमेशदादांना पहिली आजची युवा पिढी हाक मारते. किंवा आज ज्या ॲक्टिव्हिटी चिपळूण शहरामध्ये अनेक होतात, दहीहंडीचे उत्सव असतील, नाहीतर कबड्डी स्पर्धा असतील, क्रिकेट स्पर्धा असतील, ह्या अनेक मंडळ, अनेक युवकांची टीम उमेशदादाच्या पाठीमागं भक्कम आहे.
तुमच्या वॉर्ड संदर्भात असं विचारायचं आहे की ह्या वॉर्डची संरचना किंवा एक साधारण त्या वॉर्डमध्ये कुठला कुठला भाग येतो, या वॉर्डची मतदारसंख्या किती आहे आणि या वॉर्डमध्ये मागील टर्ममध्ये देखील आपण नगरसेवक होतात, आपण केलेली विकास कामं आणि भविष्यात तरतूद असलेली विकास कामं याबाबत काय सांगाल?
हा माझा प्रभाग आहे तो साधारण तुम्ही पाहिलं तर संसारी नाका ते पूर्ण ही आमचा खेड भाग, खेड चौकी, बडदेवाडी, मापारी मोहल्ला, भाटकर मोहल्ला, फकीर मोहल्ला, उक्ताड कालसेवाडी, उक्ताड गाव, भेंडी नाका आणि हा अज्जू फर्निचर पटेल प्लाझा वगैरे बिल्डिंग आहे, तो संपूर्ण तीन हजार सहाशे नव्वदचा माझा हा प्रभाग आहे. त्यामध्ये गेल्या पाच वर्षामध्ये आमच्याकडनं झालेलं म्हणजे त्यावेळी असा दोन हजार अठराला आम्ही इथे संपूर्ण सगळे रोड केले होते. त्यावेळी माझा नगरपालिकेपासून माझा प्रभाग होता, नगरपालिकेपासून जवळजवळ या आमच्या मशिदीपर्यंत सर्व रोड झाले होते, उक्ताडचे रोड झाले होते. त्यानंतर उक्ताडमध्ये एक समाज मंदिर आमच्या नगराध्यक्ष नगराध्यक्ष सुरेखाताई यांच्या माध्यमातून चांगलं आलं, महिलांसाठी खूप उपयुक्त आहे ते. युवकांसाठी पूर्ण खेड भागामध्ये ग्राउंड नव्हतं, तर उक्ताडचे जे आरक्षण होतं ग्राउंडचं तिथे आपण माती भर टाकून आणि शिवाय बाजूला रिटेनिंग वॉल, अजून काही कामं तिथे शिल्लक आहे, तर त्यासाठी एक एक केलेलं आहे. आणि बाकी आमच्या उक्ताड गावामधल्या पाखाड्या असतील, आमच्या बडब बडदेवाडीमध्ये जाणारा रस्ता असेल, पाण्याची काय कनेक्शन असतील, असे अनेक कार्य छोटी मोठी का कामं आमच्या माध्यमातून झाली.
भविष्यात वॉर्डला एक आदर्श वॉर्ड बनवण्यासाठी काय संकल्पना आपली?
आदर्श वॉर्ड बनवण्यासाठी नगरपालिकेच्या माध्यमातून स्वच्छतेवर भर दिली जाते.
पण त्याचं काय काय वेळी पालन तेवढंसं होत नाही किंवा त्यांच्याकडनं ते नियोजनबद्ध होत नाही. तर ते स्वच्छता हा विषय खूप महत्त्वाचा आहे. आपल्याला आदर्श बनवायचा असेल तर पहिला नीटनेटकं असं राहिलं पाहिजे, तसंच नीटनेटकं आपला वॉर्ड राहायला पाहिजे. तर त्या दृष्टीने आपण प्रयत्न असेल. कारण आमचा भाग थोडा कंजेस्टेड तसं काही भाग आहे, काही सुविधा रस्त्यांच्या रुंदीकरण हे श शक्य नाही, परंतु त्यामध्ये सुद्धा चांगल्या प्रकारचा रस्ता परत एक, कारण आम्ही करून आता आ सात आठ नऊ वर्षे झाली, त्या रस्त्याचं करावं लागेल. नंतर उक्ताडमध्ये सुद्धा प्लेग्राऊंड जे आम्ही बांधतो आहे तिथे नुसतं प्लेग्राऊंड नुसतं नाही, तर तिथे एक सभामंडपासारखं जेणेकरून तिथे इतर कार्यक्रम पण करू शकतो किंवा क्रिकेटच्या स्पर्धा असतात तेव्हा त्याचा उपयोग होऊ शकतो. असे अनेक कार्य कामं आहेत. महिला बचत गटासाठी चांगलं करायचा, युवकांसाठी एक काहीतरी प्लॅटफॉर्म तयार करणं, युवा प्रशिक्षण, या दृष्टीने माझा प्रयत्न राहील.
शेवटचा प्रश्न, आपण या प्रभागामध्ये म ज्यावेळी मतदारांपर्यंत पोहोचत आहात त्यावेळी मतदारांचा मिळणारा प्रतिसाद आणि या माध्यमातून आपल्यासमोर जे प्रतिस्पर्धी उमेदवार आहेत याबाबत काय सांगाल?
बघा, पहिली गोष्ट म्हणजे मी ज्यावेळी जातो गेले आठ नऊ वर्ष नगरसेवक म्हणून कार्यकाळ हा पाच वर्ष असतो, पण आम्ही सगळे भाग्यवान आहोत सोळा ते एकवीसमधले की आम्हाला नऊ वर्षाचा कार्यकाळ मिळाला लोकांची सेवा करायला, आपल्या वॉर्डचं प्रतिनिधित्व करायला. कारण आ गेले चार वर्ष जरी प्रशासन असलं तरी पण छोटी मोठी जे काय समस्या होत्या त्यांचे फोन रात्री अपरात्री असेल किंवा जे काय फोन येतील ज्या समस्या होत्या त्या ॲज अ नग माजी नगरसेवक जरी असलो तरी आम आमच्याकडे होता, त्यामुळे तो संपर्क काय मोठा तुटला नव्हता. त्यामुळे मला पुण्यात गेल्यावर काहीच त्यामध्ये वेगळं वाटलं नाही की नवीन वाटलं नाही, आव्हानात्मक वाटलं नाही. लोकांचा चांगला प्रतिसाद आहे, रोजच्या मी संपर्कात असल्यामुळे काहीच वाटलं नाही.
प्रतिस्पर्धी उमेदवार आहेत त्याबद्दल काय सांगाल?
प्रतिस्पर्धी कसं आहे, मी माझी आमचा स्वभाव आहे की आपली रेष पांढरी करणं हा आपला स्वभाव आहे, ती मोठी करणं, आणि शेवटी कोण ना कोणतरी उभं राहतं, त्यामध्ये काय चुकीचं नाही, लोकशाही आहे. त्यामुळे जे असतील ते त्यांच्या पद्धतीने काम करतात, मी माझ्या पद्धतीने काम करतो.
मतदारांना काय आवाहन कराल?
मतदारांना आव्हान एवढंच करीन की गेले नऊ वर्ष तुम्ही मला इथं प्रतिनिधित्व दिलं, मागची सोळा ते एकवीस मला नगरसेवक म्हणून निवडून दिलं आणि तुमची सेवा करण्याचं, तुमची कामं करण्यासाठी मला संधी दिलीत. तीच संधी पुन्हा एकदा याल हा विश्वास मा माझा आहेच आणि तो भरघोस मताने आम्हाला, मी आशिष खातू, सूर्याबाबी फकीर आणि आमचे नगराध्यक्ष उमेश उमेशदादा सकपाळ यांना भरघोस मतान परत एकदा निवडून द्याल ह्याची मला खात्री आहे.
ताज्या बातम्या बघण्यासाठी RAJSATTA न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.